अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
अंबड तालुक्यातील शहागड येथे आज राज्याचे दिवंगत उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या अस्थींचे गोदावरी नदीमध्ये विधीपूर्वक विसर्जन करण्यात आले. यावेळी राजकीय मतभेद बाजूला ठेवत सर्वपक्षीय पदाधिकारी आणि कार्यकर्ते एकत्र आल्याचे चित्र पाहायला मिळाले. या भावनिक प्रसंगी घनसावंगी मतदारसंघाचे आमदार हिकमत उडान, माजी आमदार राजेश टोपे, माजी आमदार अरविंद चव्हाण, माजी आमदार शिवाजीराव चोथे, माजी आमदार सुरेशकुमार जेथलिया यांच्यासह विविध पक्षांचे प्रमुख नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी स्वर्गीय अजितदादांना श्रद्धांजली अर्पण करून त्यांच्या कार्याचा गौरव केला. स्वर्गीय अजितदादा पवार हे स्पष्टवक्तेपणा, प्रशासनावर पकड आणि ग्रामीण विकासासाठी घेतलेल्या निर्णयांमुळे ओळखले जात होते. त्यांच्या जाण्यानं राज्याच्या राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाल्याची भावना यावेळी अनेक नेत्यांनी व्यक्त केली. या कार्यक्रमातून राजकीय संदेशही स्पष्टपणे समोर आला. वैचारिक मतभेद असले तरी समाजहिताच्या आणि श्रद्धेच्या क्षणी सर्वपक्षीय एकत्र येऊ शकतात, हे शहागडमधील चित्राने दाखवून दिले. याचा सकारात्मक संदेश सामान्य जनतेपर्यंत गेला असून सध्याच्या तणावपूर्ण राजकीय वातावरणात ही एक दिलासादायक बाब मानली जात आहे. स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या स्मृतींना अभिवादन करताना उपस्थितांनी त्यांच्या विचारांचा आणि कार्याचा वारसा पुढे नेण्याचा संकल्प व्यक्त केला. AryavratNewsMarathi करिता प्रतिनिधी गणेश राऊत, शहागड.